City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पीएमश्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वरुड जहागीर येथील खगोलशास्त्र प्रयोगशाळेचे थाटात उद्घाटन. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत पीएमश्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वरुड जहागीर येथे खगोलशास्त्र प्रयोगशाळा उभारली गेली आहे. या प्रयोगशाळेचे उद्घाटन केशव पवार, गटविकास अधिकारी राळेगाव यांच्या शुभ हस्ते तर राजू काकडे, गटशिक्षणाधिकारी यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष जयश्री प्रशांत कडू, शाळा व्यवस्थापन समिती, तर प्रमुख अतिथी सरपंच प्रियंका पेंदोर, लाखाजी महाराज विद्यालय झाडेगावचे प्राचार्य विलास निमरड, गुणवंत आडे, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती कवडू मरस कोल्हे, उपसरपंच मधुकर आडे, जयसिंग पवार, विलास निखाडे, संध्या नेहारे, प्रकाश पाल, वनिता मडावी, आरोग्य सेविका नगराळे मॅडम, अंगणवाडी सेविका नीता चव्हाण, प्रेरणा संस्थेचे रोहनकर मॅडम, योगेश राऊत उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून लखाजी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातून सहाय्यक शिक्षक पदावरून वरुडचे रहिवासी असलेले श्रावणसिंग वडते सर हे सेवानिवृत्त झाले म्हणून पीएमश्री उच्च प्राथमिक शाळा वरुड जहागीर व शाळा व्यवस्थापन समिती वरुड जहागीर यांच्या वतीने सेवानिवृत्तीनिमित्त शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या शाळेचा विकासाचा आलेख कसा वाढतो याबद्दल सागर धनालकोटकर, केंद्रप्रमुख झाडगाव यांनी सांगितले. उद्घाटन प्रसंगी केशव पवार, गटविकास अधिकारी यांनी या प्रयोगशाळेचा उपयोग तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना होईल. अनेक मान्यवरांची समायोचित भाषणे झाली. या कार्यक्रमाला केंद्रातील केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पीएमश्री उच्च प्राथमिक शाळा वरुड जहागीर येथील उच्च श्रेणी मुख्याध्यापक उत्तम पवार यांनी तर सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक कुणाल भगत यांनी केले. कार्यक्रमाचे आभार ज्येष्ठ शिक्षक भागवत चौधरी यांनी केले. हा उपक्रम आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक उत्तम पवार, भागवत चौधरी, सुजित येडे, मृणालिनी महाजन, कल्पना लाभे, प्रियंका पोकळे व सर्व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, पालक, महिला पालक यांनी व विद्यार्थी बंधू भगिनी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.